trong khi không bỏ lỡ những video hấp dẫn

चतुर्थी मोठे उमेदीन आणि मकरन बस आणि साफसफाई करतात पण बरेचशे असे ठिकाण की गणपती विसर्जन जो असा विसर्जनाकडे जागो जो असता तो खूप मग अडथळे तले वाट सारखी असताली किंवा गणपती दौरुप सारखे नसतले आणि अशा वेळ गणपती जेव्हा पवतात त्या वेळ हे सगळे निव्वळ असते आणि म्हणूनच ह्या गणपती विसर्जनाची जो शीड जी असा केवळ ताजा जो प्लॅटफॉर्म जो असा ते बांधकाम जवळपास खास करून आमचे मनोज आणि त्याचे सगळे ते सांगाती जे असतात जे तरणाटे जे असे भरगे आमच्या अप्रोच झाले म्हणजे कार्यालयाकडे एप्रोच झाले दैव सुयोगान आज आरडीए डिपार्टमेंट म्हणजेकडे असतात आणि आरडीए डिपार्टमेंट काम करणारे असे अधिकारी बरे अधिकारी प्रॉम्प्ट अधिकारी बरोबर चिन्मय असतात आणि हे सगळे फुडाकार घेऊन विदीन नो टाईम ह्या शेडीचे आम्ही उद्घाटन आज करतात चतुर्थी येऊपाल या वर्षाचे बरेच सात आठ महिने असतात पण आमचे प्लॅनिंग असे असतात की लास्ट शेवटच्या क्षणापर्यंत न रावता जे जाय लोकांपे आमचे प्रथम कर्तव्य जावन आसात आरडीए म्हणजे डिपार्टमेंट हेच काम असतात आम्ही मुख्य फोकस जो दिल्ली असा लोकां ग्रामीण भागातल्या भागात जी काही गोष्टी साधन सुविना ती आम्ही पूर्ण करून दिवप तातूत भीत आमचं कमेंटोरीयम येतल तातूत भर बारीक बारीक सभागृह असतात तर सभागृह सुद्धा मोठ्या प्रमाणात मोठ्या स्वरूपात बांधपे हातात घेतलेले असतात कारण हे जे सभागृह जे असतात ते लाईफ टाईम या लोकांची आमची संस्कृती म्हणून आता किंवा जे सगळं काही गोष्टी जे खातीर आमकां ताकत आणि बळगे आणि एक प्लॅटफॉर्म मेळ जसे सूत्रसंचालन करतानी म्हणलेले आसा हो फक्त गणपती विसर्जन शेड ना ह्या जे ह्या प्रसन्न वातावरणात भितर आम्ही निवांत क्षण घालवतात पली पलीकडे आज बरेचशा घरांनी आणि शिकपाक सुद्दां सुद्धा डिस्टर्बन्स जाता ह्या प्लॅटफॉर्म असे तरेचो आम्ही केलेली असा शेड की ती डुवेल नी ती ट्राएंग्युलर अशेचे वेगळ्या वेगळे कारणां खात्या समंत्यान या शेडीचा उपयोग झाल्या सकाळी आमची पंचायत असतात काहीच पुस्तक घेऊन सुद्दां जर हर प्रोव्हिजन आमी मोबाईल लायब्ररी म्हणतात ही मोबाईल लायब्ररी सुद्धा जर लोकांचा डिमांड जर असं निवांतपणान आम्ही सगळ्यो काही गोश्टी गोष्टी शकता म्हणून ही वेगळे अनुशंगान ही बांदिल्ली शेड आसा आणि ही शेड जवळ जवळ वट्ट आम्ही साडे लाख रुपये खर्च करून पातळी आणि हे आम्ही आज के मी खाची खाची काम केले असत हा म्हणजे आर डी डिपार्टमेंटाचे खूप अभिनंदन करतले आमचे डिरेक्टर असत बाय दिपाली मॅडम प्रेयोळ मतदारसंघानुच नाही सांगे मतदारसंघात सुद्धा आम्ही खाचीतल्या खाची सुद्धा बरीचशी कामं केली असतात आणि काम थँक्यू टू दॅट कॉन्ट्रॅक्टर जेणे क्वालिटी ऑफ काम आम्हाला हांगासर पळोवपाक मेळटा आम्ही सदांच म्हणटात क्वालिटी कामात असतं हे म्हणजे पहिले प्राधान्य जन असं आणि मूलभूत जो गरजो जी असतात लोकांचं गरजो जी असतात तो गरजो पूर्ण करपा करण्यासाठी आर डी डिपार्टमेंट सातत्यान काम करतात फक्त आमचे पंच मेंबर म्हणून oh. नकात ग्रामस्थ म्हणून नकात त्यांच्यानी फक्त सगळं काही गोष्टी आम्ही येऊन सोधून काढप खूप अभिमान आणि ताठमणी सांगतो या प्रियोळ मतदार संघात जितकी आज आम्ही कामं केली असतात ती आम्ही स्वतः कारण ज्या देवाचे दोन हजार न बारा नंतर निवडणुकीत आम्ही निवडणूक म्हणजे विल्ले आशिल्ले खंय खंय बारी बारीक रस्तो जाय खंय खंय बारीक बारीक -बारी किती आमकां जरी आमकां रिनोवेट करपाक जाय ते रिजिनोवेट करपाक जाय खंय उदकचो जो स्त्रोत आसत जाल्यार उदक जर ना जाल्यार आमी हाडून दिवपाचो प्रयत्न सियासराच्या माध्यमातल्या स्वतः प्रयोग प्रगती पंचाच्या माध्यमातून बरीचशी कामं आज आम्ही करीत आयल्ली असतात हे सगळे शक्य जर झाले जे पंच सदस्य सरपंच जिल्हा पंचायत म्हणजे सगळ्या सहभागां आणि चढात चढ जे असतात आमचे अभिमानी स्वाभिमानी असे कार्यकर्ते जे कार्यकर्ते सातत्यानं हे काम जे ते फॉलोअप करताले खास करून आमचं बाकीचे सगळे हे नगरांचे सगळे आमच्या तरणाटे जे असतात त्या तर खूपपर्यंत दत्तराज म्हणून नका तो माझ्या ऑफिसाकडे निगडीत असंनू बरेचसे काही गोष्टी फॉलोअप केल आणि हा सगळ्यांक सांगा सोदता की मग गोई तुमच्या माध्यमातून सगळे गोयकारांना सांगा फॉलोअप खूप महत्त्वाचे असं जोपर्यंत फॉलोअप जायना कारण तोपर्यंत काम जावपाक खूप डिफिकल्ट कारण गोयांभत किती हा गोयान भीत एक जर जर काम जर घेतलं जर त्याचं प्रोसिजर करतो जर कागदपत्रं जी असतात पण ती अत्यंत महत्वाने सांगले एकच सर फोनचे गरज ना तुके जाय ती आम्ही असे जर लँड लँडलॉड्स जर जर प्रयोग मतदारसंघात इतकं जर सहकार्य जर करयोगचे हे एक काम काम करतात आमच्या भीत असा आमच्या कार्यकर्त्यां भीत असा आमच्या तरणाट्यां भीत असा आणि ही जी उमेद जी असा ही उमेद अशीच तर मुखार जाय जो जो बारीक बारीक समज आहे सार्वजनिक डेव्हलपमेंटा कामात बारीकशे खासकडे हात करतले पण मनशाचा विकास हे <laughs> तितलेच महत्वाचे ह्या दृष्टीकोनातून सुद्धा आम्ही बरेचशे कार्यक्रम करतात हे शक्य जर झाले जाल्यार या प्रयोग तेको दिल्लो ते पंचायत दिल्लो तेको केले सहकार्य आणि कसलोच राग रोष न घेता असताना संतपणान फॉलोअप करून હું પાઠપુરાવો કરતા પ્રમાણે ઓફિસ જે કાર્યાલય હું ખૂબ મના પસંદ